एखादा पिक्चर बघायला गेल्यावरती महागडे पॉपकॉर्न घ्यावेत की नाही हा प्रश्न, हा विचार तुम्हा आम्हासारख्या सामान्य माणसांच्या मनामध्ये नक्कीच येतो. मात्र आता हा विचार आणखीन थोडा गहन होणार आहे, कारण पॉपकॉर्नवरती सुद्धा कर लावण्याचा मोठा निर्णय नुकत्याच पार पडलेल्या जी एस टीच्या बैठकीत घेण्यात आलाय. एकीकडे पॉपकॉर्नच्या करामध्ये वाढ होणार आहे, तर दुसरीकडे काही निवडक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सुद्धा याच बैठकीतून समोर येते. नेमका जीएसटी बैठकीनंतर कुठल्या गोष्टींच्या दरामध्ये किती बदल होणार आणि कुणाला फटका बसणार याविषयीचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. राजस्थानच्या जैसलमेर येथे जीएसटी म्हणजेच वस्तू व सेवा कर परिषदेची पंचावन्नावी बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये पॉपकॉर्नवर कर लावण्याचा मोठा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय. परिषदेने पॉपकॉर्नच्या फ्लेवरनुसार अर्थातच चवीनुसार त्यावर कर आकारण्याचा निर्णय घेतलाय. याचाच अर्थ आता वेगवेगळ्या फ्लेवरच्या पॉपकॉर्नवर वेगवेगळा जीएसटी आकारला जाणार आहे. दरम्यान या परिषदेच्या बैठकीवेळी आरोग्य व जीवन विमा हप्त्यावरील वस्तू आणि सेवा करात सूट व्हावी अथवा त्यामध्ये कपात केली जावी याबाबतचा निर्णय व्हावा अशी अपेक्षा सुद्धा होती. मात्र जीएसटी परिषदेने हा निर्णय लांबणीवर टाकलेला आहे. देशात सध्या जीवन व आरोग्य विमावर भरलेल्या हप्त्यामध्ये अठरा टक्के दराने जीएसटी आकारला जातो. मात्र आता जीएसटी परिषदेने याबाबत सूट देण्याचा किंवा कपात करण्याचा निर्णय लांबणीवर टाकलाय. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली आणि यामध्ये सबंधाने नियुक्त मंत्री गटाला कोणताही निर्णय घेण्यासाठी आणखीन वेळ हवाय असं सांगण्यात आलं. मंत्रिगटाने एकशे अठ्ठेचाळीस वस्तूंवरील करामध्ये दर बदल करण्याची शिफारस सुद्धा केलेली आहे. दरम्यान जीएसटी परिषदेच्या या बैठकीनंतर कोणकोणत्या वस्तू व सेवा स्वस्त झाल्या असा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडला असेल. तसंच कोणत्या वस्तू व सेवा महागणार हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आता याची माहिती आपण सविस्तर पाहूया. सगळ्यात आधी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय स्वस्त होणार. फॉर्टिफाईड राईस केर्नल्स म्हणजेच एम आर के यापुढे स्वस्त होणार आहे, कारण यावरील जीएसटी पाच टक्क्यांनी कमी करण्यात आलाय. जीन थेरपी पूर्णपणे जीएसटी कक्षेच्या बाहेर ठेवण्यात आलेली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सरकारी कार्यक्रमांतर्गत पुरवल्या जाणाऱ्या खाद्य सामग्रीवर आता केवळ पाच टक्के जीएसटी आकारला जाणार आहे. याशिवाय हवाई क्षेपणास्त्र असेंबलिंग प्रणाली सुद्धा जीएसटी मध्ये काही सूट मिळवणार आहे. तसंच I A E A म्हणजेच आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीद्वारे तपासणीसाठी जी उपकरणं वापरली जातात ती सुद्धा आता जीएसटी कपात झाल्यामुळे स्वस्त होणार आहेत. याशिवाय शेतकऱ्यांसाठी मी सुरुवातीला नमूद केल्याप्रमाणे जी आनंदाची गोष्ट आहे ती म्हणजे काळी मिरी व बेदाणे हे जे थेट शेतकरी विकत असतात त्यांच्यावरती जीएसटी आकारला जाणार नाहीये. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जीएसटीच्या या बैठकीनंतर काय महागणार आहे.
जुनी सेकंड हँड वाहनं यापुढे महाग होणार आहेत, कारण यावर पूर्वी जो बारा टक्के जीएसटी आकारला जात होता तो आता अठरा टक्के होणार आहे. त्यामुळे यापुढे जुनी व सेकंड हँड वाहनं आपण जर विकत घेणार असाल तर त्यासाठी अठरा टक्के जीएसटी भरावा लागणार आहे. सुरुवातीलाच नमूद केल्याप्रमाणे रेडी टू ईट पॉपकॉर्नच्या दरामध्ये सुद्धा आता वाढ करण्यात आली आहे. मीठ व मसाल्यांचा वापर करून तयार केलेले पॉपकॉर्न जे पॅक केलेले नसतील आणि ज्यावर लेबल नसेल त्यावर पाच टक्के जीएसटी आकारला जाणार आहे. तर दुसरीकडे मीठ व मसाला वापरून तयार केलेले तेच पॉपकॉर्न जे पॅक केलेले आहेत व ज्यावरती लेबल लावलेलं आहे त्या पॉपकॉर्नवर बारा टक्के जीएसटी आकारला जाणार आहे. याशिवाय साखर व फ्लेवर असलेले पॉपकॉर्न आणखी महाग होणार आहेत. कॅरेमल सारख्या साखरेपासून तयार केलेल्या पॉपकॉर्न शुगर कन्फेक्शनरी श्रेणीत अठरा टक्के जीएसटी आकारला जाणार आहे. दरम्यान एसीसी ब्लॉक्सवर बारा टक्के जीएसटी आकारला जाईल. तसंच सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कॉर्पोरेट्सद्वारे पुरवल्या जाणाऱ्या सेवा सुद्धा येत्या काळात महागणार आहेत. आपल्याला जर जीएसटी बैठकीत घेतलेल्या या निर्णयांबाबतचं सविस्तर विश्लेषण ऐकायचं असेल तर त्याबाबतचा व्हिडिओ आम्ही लवकरच loksattaच्या तज्ज्ञांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येऊ आणि तो पाहण्यासाठी आपण आत्ताच loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.